आत काय आहे या थीमवर आधारित Chikupiku Sutti विशेषांक. भरपूर गोष्टी, गाणी, चित्र आणि ॲक्टिव्हिटीजने भरलेला अंक. पण नक्की काय आहे या अंकात? जमिनीच्या पोटात जाणाऱ्या छोट्या बीचं गाणं. एक छोट बी जात जमिनीच्या पोटात, एक छोट बी जात जमिनीच्या पोटात, काय होत असेल बरं त्याचं तिथे आत, काय होत असेल बरं त्याचं तिथे आत, एक छोट बी. बुंबा आणि सुंबा या गुदगुल्या करणाऱ्या भूतांची गंमत गोष्ट. 100 वर्षे जुनं एक गाव आहे, गुदू गुदू नावाचं. या गावात एक चिंचेचं झाड आहे. त्या चिंचेच्या झाडावर एक भूत राहतं. त्याचं नाव गुदगुल्या बुंबा. छोटी गज्जो सारखी नाकात बोट घालते. तिचं नाक हिप्पोसारखं होईल का? ही मजेशीर गोष्ट. गजल सकाळी उठली. उठल्याबरोबर तिने आपल्या उजव्या हाताची करंगळी नाकात घातली आणि जोरात फिरवली आणि नंतर डाव्या हाताची करंगळी नाकात घातली. तिची आम्मी जोरात ओरडली, गज्जो शी, नाकात बोटं नको घालूस, नाहीतर तुझं नाक हिप्पोसारखं होईल. शिवाजी महाराजांच्या काळात किल्ल्याच्या आत काय असायचं ते पाहूया. सुट्टीसाठी बोर्ड गेम, कोडी, चित्रांच्या हटके ॲक्टिव्हिटीज. समुद्राच्या आतलं अद्भुत जग. छबी आणि बागुलबुवाच्या डोक्याभोवती मोठा बुडबुडा तयार झाला. पाण्याखाली गेल्यावर या बुडबुड्यातून त्यांना श्वास घेता येणार होता. मग काय, दोघांनी छपाक करून उडी मारली आणि गेले खोल पाण्यात. धमाल चित्रगोष्टी आणि मस्त गाणी, ती सुद्धा ऑडिओ सहित.
खोल बियात मनूच्या बॅगेत, झाडाच्या खोडात, बॉलच्या ढेरीत, दडलंय काय, लपलंय काय, पडद्या आड झाकलंय काय?
आई, याच्यात काय आहे?
उघडून वाकून डोकावून पाहूया, नाहीतर झोपच लागणार नाही, नाहीतर झोपच लागणार नाही, नाहीतर झोपच लागणार नाही.
आई, याच्यात काय आहे?